ज्याला हात नाही ना त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही ना त्याला पायाची किंमत विचारा, आणि ज्याच्या जीवनामधून माय बाप निघून गेलेत ना त्यांना माय बापाची किंमत विचारा. कसे असतील आपले आई वडील, गरीब असतील, श्रीमंत असतील, हा एक लक्षात घ्या, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत आईची किंमत कळत नाही. आज या दोन्ही लेकी जर इथं आल्या असतील तर त्यांना आईची आठवण आज आल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या बहिणी आल्या असतील त्यांना आठवण आल्याशिवाय राहणार नाही, नाही येणार. कधी ह्या घरी आलात तर आई अशी वसरीला बसायची, पटकिनी घरातून उठून बाहेर येणार, माझ्या करता आली, मला भेटण्याकरता आली. ती आई इथून पुढं या दोघी लेकींना आणि या दोन्ही लेकरांना आता दिसणार नाही, नाही दिसणार, नाही दिसणार. हा आई ही आई हो, हे असं पात्र आहे, असं पात्र आहे जगाच्या पाठीवरती दुसरं पात्र असं कोणतंही नाही, आईसारखं पात्र नाही महाराज, नाही. या दोन्ही लेकींना आज आई आठवण. कधी दिवाळीच्या सणाला आला ना, जावई बापूची गाडी दारात यावी, लगबगीनं आईनं किचनमध्ये जावं, टोपलं उघडावं, टोपल्यामधील भाकरीचा तुकडा घ्यावा, त्या तुकड्याला तव्याचं काळं लागावं आणि त्या ठिकाणी आपल्या लेकराकरता उतरून टाकणारी आई मात्र या कुटुंबात आज नाहीये, नाहीये. कोटी रुपये तुम्ही कमवाल पण आई पुन्हा तुम्हाला भेटणार नाही, नाही भेटणार आई, आई भेट. किती पैसा द्या, कुठलीही वस्तू खरेदी करता येईल, पण आई पुन्हा भेटणार नाही, नाही भेटणार. आई यांचीच आई आहे का? नाही, तुम्हाला आम्हाला पण आई आहे, आई आहे. जोपर्यंत आपली आई जिवंत आहे तोपर्यंत तिची सेवा करा गड्या, सेवा करा, सेवा करा, दुसरं काही तुम्हाला करण्याची गरज नाही. सेवा करा आईची, सेवा करा. गरीब आहे, कमी शिक्षित आहे, असू द्या, आईची सेवा करा, आईची सेवा करा. एकदा निघून गेली ना पुन्हा नाही भेटणार हो सेवा करायला, नाही भेटणार. पण आई जिवंत आहे तोपर्यंत सेवा करा. आईनं काय केलं नाही आपल्याकरता सांगा ना मला, काय केलं नाही? तळ हाताच्या फोडाप्रमाणे आईनं आपला सांभाळ केलाय, तळ हाताच्या फोडाप्रमाणे. रात्री अंथरूण ओला करावं तरी त्या ठिकाणी आईनं काय करावं?
कधी घराच्या बाहेर नाही पाठवलं लेकराला, नाही पाठवलं घराच्या बाहेर. त्या ठिकाणं आईनं त्या लेकराची सेवा करावी, ते अंथरूण काढावं, दुसरं खाली टाकावं आणि लेकराचा सांभाळ करावा. आणि तीच आई म्हातारपणी आपल्या जीवावरती येते. त्याचं कारण आहे पत्नीचं ऐकून जीवावरती येते. म्हणून एक लक्षात घ्या, कधी बालपण आठवा की आईनं आपला सांभाळ कसा केलाय हे पहिलं आठवा. हा, काही मुलं काही सुना आई वडिलाला बोलतात, खऱ्या अर्थानं टाकून देऊन बोलतात. त्यांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला जीवनामध्ये भरपूर पैसा नाही कमवता आला हरकत नाही, मोठं काही बंगला बांधता आला हरकत नाही, पण जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची सेवा केल्याशिवाय राहू नका. सेवा करा, मेल्यानंतर कोणी नाही महाराज. आज जरी या दोन्ही लेकरांनी दोन्ही मुलींनी ठरवलं आईला पाहायचंय, फोटोशिवाय तुम्हाला दुसरं कुठं आईला बघता येणार नाही. म्हणून ज्यांची आई जिवंत आहे त्यांनी एक काम करा. इथं आता दोन चार सुना अशा बसलेल्या आहेत, सुना सासूला बोलत नाहीत, अशा चार आहेत इथं, चार आहेत चार, बरोबर मी मोजल्यात मागाशीपासून. तुम्ही म्हणाल तुम्हाला कसं काय एवढं कळायला लागलं? तुम्ही इकडं बघा माझ्याकडं, फक्त मी लगेच नावं सांगतो त्यांची. सांगू? मला घरी जायचंय ना. हां, एक लक्षात घ्या, सासू सासऱ्यानं एका दिवसामध्ये सात मंगल अष्टा झाल्या की पंचवीस वर्ष सांभाळलेलं लेकरू तुमच्या ताब्यात दिले, याचं भान ठेवा. हा, कधी सासूनं मागणी केली? सून माहेराला निघाली, मागणी केली सुनाने सासून? नाही महाराज. कधी दिवाळीच्या सणाला तुम्ही चालला, कधी सांगितलं माहेरावरून माझ्याकरता एक हजार रुपयाची साडी घेऊन ये, कधी सांगितलं सासून? नाही, नाही सांगितलं, कधीच सांगितलं नाही. दिवाळीच्या सणाकरता नवरा बायको मुलगा आणि सून कपड्याच्या दुकानामध्ये चालली तर कधी आईनं सांगितलं लेकरा माझ्याकरता एक हजार रुपयाची साडी घेऊन ये, कधी सांगितलं आईनं? कधी सांगितलं बापानं? नाही सांगितलं महाराज. का? तर त्यांनी आयुष्यभर संसार केलाय, ते तुमच्याकरता केलाय, सुनांकरता केलाय, मुलांकरता केलाय. म्हणून एक लक्षात घ्या, आई वडिलाचा सांभाळ करा. सुनांनी सासूला टाकून देऊन बोलू नका, बोलू नका. खऱ्या अर्थानं किती पिकलं पान आहे खऱ्या अर्थानं. काय लागतं हो सासू सासऱ्याला? दोन टायमिंगला जेवण आणि दोन तीन टायमिंगला चहा, याच्या पलीकडे काय लागतं? नाही महाराज, याच्या पलीकडे काही लागत नाही. हा, एक वेळ असं म्हणेल तुम्ही वारी करू नका, तुम्ही कुठल्या देवदर्शनालाही जाऊ नका. हा, पण जोपर्यंत आपले आई वडील घरात जिवंत आहेत, सासू सासरे घरात जिवंत आहेत, तोपर्यंत त्यांची सेवा करा. बस, कुठल्याच तीर्थाला जायची गरज नाही.